नमस्कार, सिद्धश्रेया रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण अतिशय साध्या गोष्टीची माहिती घेणार आहे. तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी, छोटी इच्छा असो किंवा मोठी इच्छा असो, त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही काय करायला हवं आणि एक प्रकारचा संकल्प मनात ठेवून हे व्रत कसं करायला हवं ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ते व्रत आहे पशुपतिनाथ व्रत. आता सगळ्यात आधी आपण बघणार आहोत ते म्हणजे पशुपती व्रत करताना या थाळीमध्ये आपण कुठल्या कुठल्या वस्तू घ्यायला हव्या. चला आपण त्या वस्तू पाहून घेऊया. ही थाळी बनवताना याच्यामध्ये पंचामृत, भस्म, तांदूळ, काळे तीळ, मध, चंदन, जानवे, कलावा म्हणजे थोडक्यात आपण लाल पिवळा जो धागा म्हणतो तो धागा, बेलपत्र. बेलपत्र तुम्हाला मिळाले तर एकवीस आणले तरी चालतील, पण जर जास्त मिळाले तर सव्वाशे बेलपत्र लागेल. दुर्वा, पाण्याचा कलश भरून किंवा त्यापेक्षाही जास्त पाणी, धोत्र्याचं फूल, फळ, पांढऱ्या रुईचे फुलं, खडीसाखर किंवा गूळ प्रसाद म्हणून, धूप, अगरबत्ती, कापूर, तुपाचा दिवा. आता तुपाचा दिवा लावशाल त्यावेळेला तुम्ही सव्वाशे वातींचा जुडगा मिळतो तो लावला तरीही चालेल, अतिउत्तम. पण जर नाहीच मिळाला तर साधी लांबवात किंवा फुलवात दोन्हीतून कुठल्याही वातीचा एक तुपाचा दिवा तुम्हाला यासोबत घ्यायचा आहे. या झाल्या पूर्ण सगळ्या वस्तू. आता हे व्रत तुम्हाला कसं करायचं आहे तर बघा, तुम्हाला पाच सोमवार धरायचे आहेत. आता पाच सोमवारमध्ये आपण बघतो, पहिल्या सोमवारी सकाळी तुम्हाला पूजा करावून यायची आहे आणि संध्याकाळी आता पूजा आपण जी करतो, मी जे सांगितलं त्या सगळ्या वस्तू तुमच्या थाळीमध्ये असायला हव्या. आणि शक्यतो पूजा करताना कुठल्याही प्रकारचा गैरविचार आपल्या मनात यायला नको. ही पूजा करताना आपल्याला एक प्रकारचा महादेवांचा अभिषेकच करायचा आहे. आता अभिषेक म्हटल्यानंतर तुम्ही म्हणाल की जर तुम्ही दत्तसेवेकरी असाल तर नित्यसेवेमध्ये महादेवांची सेवा किंवा शिवशंकरांची सेवा सगळ्या पद्धतीने दिलेली आहे. साधारण शिवमहिम्न स्तोत्र, त्यानंतर महादेवांची अष्टोत्तरशत नामावली म्हणजेच एकशे आठ नामावली दिलेली आहे. त्या पद्धतीने जरी तुम्ही हा अभिषेक केला तरी चालेल. प्रत्येक बेलपत्राला एक एक बेलपत्र व्हायचं आणि त्यावरती आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा कुठल्याही ते जे मी सांगितलं एकशे आठ किंवा एकशे नऊ नावं दिलेली आहेत त्या नावांपैकी कुठलाही मंत्राचा जप तुम्ही केला तरीही चालेल. पण शक्यतो या गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहे, कारण अभिषेक म्हटल्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र हे वाचायलाच हवं, कालभैरव अष्टक हे वाचायलाच हवं.
ही पूजा करताना बघा, पाच सोमवार तुम्ही धरले, पाचव्या सहावा सोमवार यामध्ये येता कामा नये. त्यानंतर ही पाच सोमवार केल्यानंतर तुम्हाला फलाहार घ्यायचा आहे किंवा तुम्ही काहीही खाऊ शकता. ॲटलिस्ट तुमच्या शरीराला मानवेल असं अगदी तिखट फराळ केलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. किंवा फलाहार केला तरीही काहीच हरकत नाही, तुमच्या इच्छेला मानवेल. तुमची जर इच्छा असेल तर मी हा उपवास फक्त चहा किंवा दुधावर करेल तर तरीही तुमची काहीच हरकत नाही. जितके मनोभावे तुम्ही हे उपवास कराल तितकी पटकन तुमची इच्छा महादेव पूर्ण करतील. तर बघा, असे पाच सोमवार केल्यानंतर पाचव्या सोमवारी आपल्याला फक्त काय करायचं आहे की एक नारळ आणि दक्षिणा तिथे आपल्याला ठेवून यायची आहे. आता बघा, तुम्ही म्हणणार की ताई आम्ही पूजेला गेल्यानंतर सकाळी तुमचा अभिषेक होईल, बरोबर? अभिषेक झाल्यानंतर संध्याकाळच्या पूजेच्या वेळेला तुम्हाला सहा दिवे कणकेचे बनवायचे आहेत. त्यामध्ये तुपाच्याच फुलवाती किंवा लांबवाती जे तुम्हाला शक्य असेल ते त्या दिव्यांमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. आणि प्रसाद बनवून घ्यायचा आहे. कुठलाही गोड प्रसाद बनवा तुम्ही, तो घ्यायचा आहे. तुम्ही साधा प्रसाद शिऱ्याचा बनवला तरीही चालेल, पण प्रसाद इतका बनवू नका की तुम्हाला जो तिसरा हिस्सा तुमचा असेल तो खायला जड जाईल. बघा, तुम्हाला खपेल इतकाच प्रसाद बनवा. तीन भाग आपल्याला मंदिरात गेल्यानंतरच करायचे आहेत. घरी त्या प्रसादाचे तीन भाग करायचे नाही, एकाच वाटीमध्ये आपल्याला तो प्रसाद घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला द्रोण किंवा छोट्या वाट्या प्लॅस्टिकच्या आपल्यासोबत ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपण जर खाली जमिनीवर अंथरलेलं किंवा टाकलेलं आपण भोजन करू शकत नाही तर स्वाभाविक आहे देवांना आपण जमिनीवरचं कसं काय टाकणार. म्हणून कुठल्याही झाडाचा पाला किंवा डिश आपण तिथे न्यायचे आहेत. पाण्याचे भरलेले ग्लाससुद्धा आपल्याला नैवेद्य समर्पयामी करण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत. पाणी फिरवण्यासाठीही लागेलच पाणी, त्यामुळे सगळा विचार करूनच आपल्याला या वस्तू तिथे घेऊन जायच्या आहेत. आता तीन हिस्से प्रसादाचे केल्यानंतर आपल्याला त्यातला एक हिस्सा आपल्या थाळीत ठेवून घ्यायचा आहे आणि शेवटचा सहावा दिवा जो पेटवलेला नाही आहे तो सुद्धा आपल्याला आपल्या थाळीत ठेवून घ्यायचा आहे. आणि ज्या वेळेला आपण पूजा करून घरी येऊ तेव्हा घरात प्रवेश करायच्या आधी उजव्या हाताला आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याची वात आपल्याला आपल्या घराच्या दिशेने ठेवायची आहे. हे झालं पूजेचा संपूर्ण विधी. आता सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही पूजेला जाल त्यावेळेला शक्यतो ब्रह्ममुहूर्ता मुहूर्तावरती जा, म्हणजे साधारण पाच ते साडेसहा या वेळेमध्ये तुमची पूजा व्हायलाच हवी किंवा त्याच्याही आधी झाली, चार वाजेपासून झाली तरीही काहीच हरकत नाही. तुम्ही म्हणणार आता इतक्या सकाळी, हो, कारण ब्रह्ममुहूर्त हा त्याचसाठी लावलेला आहे. पहिले लोक ज्या वेळेला पूजा करायचे अगदी त्यावेळेला आपल्याला फक्त पाच सोमवार उठायचा आहे, रेग्युलर नाही. तुमच्या ज्याने शक्य झालं तर पूजा याच वेळेमध्ये करा. आणि संध्याकाळची पूजा प्रदोष काळामध्ये म्हणजे पाच ते साडेसहा याच वेळेमध्ये तुम्हाला तुमची पूजा पार पाडायची आहे. आता बायका विचार करतात की लवकर जाऊ आणि लवकर येऊ, सगळ्या बायका यायच्या आधी जाऊ, म्हणजे आपण चार साडेचार किंवा पाचच्या दरम्यान नैवेद्य ठेवून मोकळे होऊन जातो.
पण त्यावेळेला दिवस बुडणीचा वेळ असतो आणि दिवा बत्तीचा सुद्धा वेळ नसतो, त्यामुळे एवढ्या आधी आपण नैवेद्य ठेवून फायदा नसतो. चला तर मग हे झाले आपल्याला वेळ. आता तुम्ही, मी तुम्हाला जसं सांगितलं की या व्रतामध्ये तुम्ही काहीही खाऊ शकता. काही म्हणजे अन्न सोडून आपण तिखट फराळ किंवा फलाहार यापैकी तुम्ही काहीही ग्रहण करू शकता. त्यानंतर आता याचं उद्यापन कसं करायचं बघा. उद्यापन करताना काहीच अवघड नाही आहे. पाचव्या सोमवारी जेव्हा तुम्ही मंदिरात जाल त्यावेळेला तुम्हाला एक नारळ आणि तुमच्या ऐपतीप्रमाणे दक्षिणा अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये किंवा एकशे एक रुपये किंवा त्यापेक्षाही जास्त तुमच्याकडून शक्य झाल्यास ती तुम्हाला तिथे ठेवून द्यायची आहे. आणि आपल्या व्रताचं निवेदन आपल्याला करायचं आहे की भोलेनाथ, मी पशुपती व्रत केलं होतं, हा हा हे माझं पाचवं व्रत आहे, म्हणजेच पाचवा सोमवार आहे. आज माझं हे व्रत संपन्न झालं तर हे उद्यापन स्वीकार करावं, अशा प्रकारचे आपल्याला निवेदन करायचं आहे. आणि तिथून घरी यायचं आहे आणि जो दिवा आपण आणलेला असतो तो बाहेर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर व्रत मे म्हणजेच व्रतामध्ये जर तुमच्या काही अडीअडचण आली किंवा तुम्हाला अचानक बाहेरगावी जावं लागलं किंवा तुम्ही आजारी झालात, काहीही अडचण आली, आणि स्वाभाविक अनपेक्षित अडचणी भरपूर येत असतात आपल्या आयुष्यात, त्यामुळे आपण असं फिक्स सांगू नाही शकत. आपण खूप मनोभावे जरी केला उपवास तरी असं नाही आहे की आपल्या आयुष्यात येणारी अडचण नेहमी आपल्याला सांगून येईल. त्यामुळे जर असं कधी नकळतपणे घडलं तर ते सोमवार आपल्याला डायरेक्ट वर्ज्य करायचे आहेत, म्हणजे त्या ठि त्या दिवशी उपवास करायचा नाही. तुमचं व्रत संपन्न झाल्यावर म्हणजे पूर्ण झाल्यानंतर फक्त पाच सोमवार तुमचे दिसायला हवे, त्यालाच पशुपतीनाथचं व्रत असं म्हटलं जातं. सहावा सोमवार जरा मध्ये अडचणीत तुमचा गेला तर तो तुम्हाला धरायचा नाही, डायरेक्टली सोडून द्यायचा आहे. आपण विशेष बघतो की मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण गुरुवार पकडले तर आपण असं म्हणतो की ठीक आहे, अडचण आली ना चल फक्त उपवास करू, पूजा करायची नाही. पण या व्रतामध्ये पा पशुपती म्हटल्यानंतर फक्त पाच सोमवार असल्यामुळे तुम्हाला सहावा किंवा सातवा कुठलाही सोमवार पुन्हा जास्तीचा धरता येणार नाही, फक्त पाच सोमवार. बाकी मध्ये तुम्ही चार महिने गॅप घ्या, पाच महिने घ्या, काहीच हरकत नाही. हे स्कंद पुराणावरूनच मी माहिती सांगत आहे आणि पूर्णपणे खात्रीपूर्वक सांगत आहे, कारण मला माहीत आहे माझ्या एका व्हिडिओमुळे बऱ्याच जणांचे आयुष्य पणाला लागणार आहेत. प्रत्येकाकडून ही पूजा घडली जाणार आहे, त्यामुळे तुमच्या पूजेमध्ये कुठल्याही प्रकारचा छोटी मोठी कुचराई किंवा चूक होता कामा नये यासाठी हा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न आहे. माझ्या या चॅनलवर दाखवला जाणारा कुठलाही व्हिडिओ खात्रीपूर्वक किंवा खात्री केल्याशिवाय दाखवला जात नाही. प्रत्येक गोष्टीची पूर्ण खात्री केल्यानंतर किंवा अनुभवानिशीच मी हे सगळं बनवत असते, त्यामुळे प्लीज एकदा बघितल्यानंतर अनुभूती नक्की घ्या किंवा अनुभव आल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या पण महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.